नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचा एक नवीन प्रकार. आजपर्यंत तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. अगदी खायला कुरकुरीत आणि साबुदाणा वापरून इथे आपण आज रेसिपी तयार केलेली आहे. तर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटी भिजवलेला साबुदाणा घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला हा साबुदाणा हाताने या पद्धतीने चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपल्याला हा साबुदाणा चांगला स्मॅश करायचा आहे. आता एक पाच ते सात मिनिटांनंतर इथे आपण तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता हे तीन उकडलेले बटाटे इथे आपण एका छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून या साबुदाण्यामध्ये घालायचे आहेत. आता इथे मी याच पद्धतीने तीनही उकडलेले बटाटे या पद्धतीने किसून घेते. आता आपल्याला यामध्ये एक ते दोन चमचे लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी एक दोन चमचे घातलेली आहे. यानंतर चवीपुरते मीठ यामध्ये आपण घातलेलं आहे. आता आपल्याला ह्याचा एक घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे मिश्रण मिक्स करत असताना या पद्धतीने इथे आपल्याला हे बोटाने प्रेस करत मळून घ्यायचं आहे, जेणेकरून शाबू जो आहे तो चांगला क्रश होईल. आता इथे आपण एक पाच ते सात मिनिटांपर्यंत याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. इथे तुम्ही लाल मिरची पावडरच्या ऐवजी हिरव्या मिरचीची पेस्ट देखील वापरू शकता. आता इथे आपण याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण हा गोळा एका साईडला ठेवून देणार आहोत.
आता इथे आपल्याला एक चकलीचा साचा घ्यायचा आहे. याला आतून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी एका ब्रशच्या साहाय्याने आतून तेल लावून घेते. आता यानंतर इथे आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे आपण यावरती टोपण लावून हा साचा चांगला बंद करून घेणार आहोत. आता इथे आपण एका साईडला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला हे या पद्धतीने एका चकलीच्या चकतीनेच आपण हे पाडून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कुरकुरेसाठी तयार करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे पाडून घ्यायचं आहे. आता यावरील तेलाचे बुडबुडे जोपर्यंत कमी येत नाहीत तोपर्यंत इथे आपल्याला चमचा किंवा झारा लावायचा नाही. यावरचे बुडबुडे कमी आल्यानंतर इथे आपण दोन्ही साईडने छान असे पलटी करून घ्यायचे आहेत आणि छान अशा रंगावर इथे आपण हे तळून घ्यायचे आहेत. आता पाहू शकता तुम्ही याचा कलर अतिशय मस्त असा आलेला आहे. तर इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा हे कुरकुरे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला हे झटपट तयार होणारे उपवासाचे कुरकुरे नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.